नमस्कार, मी उल्हास. माझ्या विचारपीठावरती आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, काल शिवतीर्थावरती मनसे आणि शिवसेनेचा प्रचंड मोठा जाहीर सभेचा कार्यक्रम BMCच्या निवडणुकीच्या संदर्भात झाला. या अनुषंगाने आज मी तुमच्याशी संवाद साधणार आहे. मुंबई लुटली कोणी या संदर्भात राज ठाकरे यांनी अतिशय परखडपणे, बेधडकपणे आणि सडेतोड असे विचार त्यांनी महाराष्ट्रासमोर, देशासमोर ठेवले. ते असे म्हणतात, कोणत्याही वादापेक्षा, विवादापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे आणि महाराष्ट्रासाठी एक व्हा, अशा पद्धतीची अपेक्षा आणि मोठं आवाहन जनतेला केलेलं आहे. प्रथमतः मला खरंच राज ठाकरे यांचं अभिनंदन करायचं आहे यासाठी की काल त्यांनी जे विचार व्यक्त केले ते अतुलनीय होते. त्या भाषणाची तुलना होऊ शकत नाही. इतके ते अर्थपूर्ण, अनेकविध आणि अद्भुत होते. राज ठाकरे या नेत्याने काल शिवतीर्थच नव्हे, नुसती मुंबईच नव्हे, तर अख्खा महाराष्ट्र आणि पर्यायाने अखंड देश त्यांच्या भाषणाने मंत्रमुग्ध केला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. खूप वर्षातून राज ठाकरे आपल्याला पाहायला मिळाले. त्यांचे विचार, त्यांचे भाषण, त्यांचे शब्द आणि त्या शब्दांना त्यांनी दिलेली ठाकरेशाहीची किनार ही उल्लेखनीय बाब होती. त्यांनी भाजपाच्या भळभळत्या जखमेवरती नेमकं बोट ठेवलं. एका अचूक शब्दामध्ये विरोधी पक्षांना कसं टिपायचं, कोणतं अस्त्र शस्त्र आणि बाण नेमका विरोधकांवरती फेकायचा, ही कला राजसाहेबांना अवगत आहे. त्यांच्या भाषणातून त्यांनी स्पष्ट आणि सडेतोड गौतम अदानी यांच्यावरती टीका केली. त्यांनी दाखवून दिलं की 2014 पूर्वी अदानी ग्रुप मुंबईमध्ये नव्हता.
2014 पूर्वी पुण्यामध्ये पण अदानी ग्रुप नव्हता, पण आता पुण्यामध्ये सुद्धा बारामती, पुणे आणि पुणे रिजनमध्ये असंख्य उद्योग आणि त्याचं जाळं मुंबईप्रमाणेच बनत चाललेलं आहे. महाराष्ट्रातील 8 ते 9 जिल्ह्यामध्ये त्यांचं व्यवसायाचं जाळं पसरत चाललेलं आहे की जे 2014 पूर्वी नव्हतं. वेगवेगळ्या भारतातल्या उद्योगाच्या क्षेत्रामध्ये त्यांचं वर्चस्व आहे आणि विशेषतः मुंबईमध्ये आहे, कारण मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे. जगातलं एकमेव असं शहर आहे की जिथं उद्योग व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालतात. ही मुंबई मिळवण्यासाठी संयुक्त महाराष्ट्र चळवळीतल्या 106 लोकांनी हौतात्म्य पत्करलेलं होतं, अशी ही मुंबई. आणि आता ही मुंबई आपल्याला मिळत नाही, गुजरातला मिळत नाही, म्हणून तिला वेगळ्या मार्गाने व्यापून टाकण्याचं काम गौतम अदानी कशा पद्धतीने करत आहेत, ते कोणाच्या आशीर्वादाने करत आहेत आणि त्यांना महाराष्ट्रामध्ये महायुती BJP कशा पद्धतीने मदत करत आहे या बाबतीतलं त्यांनी त्यांचे विचार ठेवले. हल्ला तरी करायचा आहे, पण तो अचूक झाला पाहिजे, हे तंत्र राज ठाकरे यांच्याकडून आपल्याला शिवतीर्थावरती पाहायला मिळालं. महाराष्ट्र तोडण्यासाठी, फोडण्यासाठी आणि गुजरातला वळवण्यासाठी कशा पद्धतीने इथे रूल टाकले जात आहेत, एअरपोर्ट उभारले जात आहेत, कशी गावं न गावं विकत घेतली जात आहेत, गुजरातला जवळ केलं जात आहे, मग ते पालघर असो, ठाणे असो, त्यामधील महत्त्वाचा भाग कसा ते विकत घेत आहेत. मुंबईमध्ये त्यांचं वर्चस्व परप्रांतीयांचं, इतर भाषिकांचं कशा पद्धतीने जाणीवपूर्वक ते तयार करीत आहेत, तिथे त्यांचं वर्चस्व तयार करून, मतदान तयार करून मुंबई महानगरपालिकेवरती कशा पद्धतीने आपल्याला स्वार व्हायचं आहे आणि ती महानगरपालिका का गिळकृत करायची आहे, त्याचे सगळे सकारात्मक आणि नकारात्मक गोष्टी उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा अतिशय प्रभावीपणे राज ठाकरे यांनी ठेवलेले आहेत. आणि म्हणून राज ठाकरे म्हणतात इथं मुंबई महानगरपालिकेचा महापौर हा हिंदी होईल, हिंदी भाषिक होईल, अशा पद्धतीचा कॉन्फिडन्स येतो कुठून? महानगरपालिकेमध्ये परप्रांतीय लोकांना नोकऱ्या लागतील अशी स्टेटमेंट कोणाच्या आशीर्वादाने तुम्ही करीत आहात? सातारा, सांगली, कोल्हापूर या लोकांना इथे जागा मिळू द्यायची नाहीये अशा पद्धतीचं षडयंत्र तुम्ही का करीत आहात? महाराष्ट्र आमचा आहे, मराठी मुलकाचा आहे, हे मराठी साम्राज्य आहे आणि हे साम्राज्य वाचवायचं असेल तर ही शेवटची संधी आहे, अशा पद्धतीने त्यांनी मराठी माणसाला हाक दिली. हीच गोष्ट राहुल गांधी यांनी सुद्धा त्यांच्या अनेक सभांमधून 2014 पासून ते प्रत्येक वेळी इथलं जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे, रिअल इस्टेट आहे, याचं क्षेत्र एकाच वर्गाकडे, उद्योजक वर्गाकडे वळत आहे, यासाठी त्यांनी प्रत्येक भाषणातून आवाज उठवला. आज तोच आवाज अतिशय चांगल्या पद्धतीचं प्रेझेंटेशन राहुल गांधी यांचं आपल्याला राज ठाकरे यांच्याकडे ऐकायला मिळालं. मी तर असं म्हणेल, राहुल गांधींना एक अतिशय चांगला अनुयायी राज ठाकरे यांच्या रूपाने भेटलेला आहे की जो त्यांनी गौतम अदानींचा आणि त्यांच्या साम्राज्याचा विषय जबरदस्त पद्धतीने मांडला. जेव्हा जेव्हा या देशामध्ये मुठभर लोकांच्या हातामध्ये या देशातली राजकीय व्यवस्था साम्राज्य देते, उद्योगधंदे देते, सगळ्या पळवाटांची माहिती करून देते, तेव्हा तेव्हा या देशातील नागरिकांना आणि त्यांच्या हक्कांना पाणी सोडावं लागतं, अशी एकंदरीत परिस्थिती आहे. आणि म्हणून मुंबईमधला मराठी माणूस उपरा बनत चाललेला आहे. मुंबईच्या मध्यभागातून तो बाह्य भागात फेकला जात आहे. आणि अशी परिस्थिती असताना ठाकरे बंधू हातावर हात ठेवून कधीच बसणार नाही, तर तो रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, अशाच पद्धतीचा विचार राज ठाकरे यांनी त्यांच्या शिवतीर्थाच्या भाषणामध्ये केला. त्यांच्या भाषणामधून नक्कीच मराठी माणसाला प्रेरणा आणि विचार भेटले आणि त्यांचं पोट भरलं असावं, कारण ते स्वतः राज ठाकरे भाषणाच्या सुरुवातीलाच म्हणाले की आता आलात तर पोट भरून माझे पोट तिरकीचे विचार ऐकून जावा. आणि नक्कीच नुसतं पोट भरलं नाही तर मराठी माणसाच्या मेंदूमध्ये जबरदस्त झटका बसलेला आहे की 2014 पूर्वीचा महाराष्ट्र कसा होता, मराठी साम्राज्य कसं होतं.
लोकसंस्कृती कशी होती आणि 2014 नंतर ना अदानीसारख्या ग्रुपकडे अख्खा महाराष्ट्र विकला गेला. महाराष्ट्र तरी विकला गेलाच गेला, परंतु महाराष्ट्र विकत घ्यावा म्हणून अदानींच्या या फील्डमध्ये मराठी माणसं काम करतायत याचं दुःख पण राज ठाकरे यांनी मांडलं. आणि म्हणून त्यांनी विरोधी पक्षातील किंवा सत्तेतील पक्षातील मराठी नेते मंडळींना आवाहन केलं की तुम्ही आमच्या या मराठी साम्राज्याच्या चळवळीमध्ये या. आणि हे सांगत असताना त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भाषा व प्रांतरचना या संशोधन पेपरचा सुद्धा उल्लेख केला आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्राची कशी कोंडी होईल ही जी काय भीती बाबासाहेबांनी त्या पुस्तकामध्ये व्यक्त केलेली होती ती त्यांनी त्या ठिकाणी वाचून दाखवली. त्याचबरोबर ती मुंबईमध्ये आणखीन पुढे जाऊन काय होऊ शकतं आणि त्याचा परिणाम मराठी लोकांवरती कसा नकारात्मक होऊ शकतो हे सुद्धा त्यांनी ठणकावून सांगितलं. त्यांच्या विचारामध्ये प्रचंड मोठं स्फुल्लिंग होतं, विचार क्रांतिकारी होते, परंतु राहून राहून प्रश्न पडतो की 2014 पासून भाजपाचे उद्धव ठाकरेजी सहकारी होते, शिवसेनेचं बोट धरून भाजपा महाराष्ट्रात आली. जेव्हा जेव्हा एवढे मोठे प्रचंड बदल होत होते तेव्हा तेव्हा राज्यकर्त्यांनी त्या काळातल्या 2014 मध्ये डोळे झाकले होते का? मराठी साम्राज्याचे डोळे का बंद केले गेले होते याचं कुठेतरी संशोधन व्हायला हवं आहे, चिंतन व्हायला हवं आहे. जेव्हा एखादी गोष्ट घडून जाते तेव्हा बोलण्यापेक्षा ती घडणारच नाही अशा पद्धतीने त्याची बांधणी जर झाली तर महाराष्ट्राला कोणासमोर झुकायची गरज नाहीये. असो, परंतु आता ही शेवटची संधी आहे. ही संधी महाराष्ट्रातल्या मराठी साम्राज्याला तर जगवेलच, वाचवेलच, जर महानगरपालिकेवरती मराठी माणसाचा झेंडा फडकला तर, इथल्या मूळ निवासी मराठी माणसाचा विजय झाला तर. परंतु नाही झाला तर उरली सुरली मुंबईच काय, उरला सुरला महाराष्ट्रच काय आणि उरला सुरला भारत काय, इथं फार मोठी अराजकता होऊ शकते. हे आता कोणी आपल्याला सांगायची गरज नाही.
आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्र रोज बदलत चाललेले आहेत आणि याचा फायदा फक्त मुठभर लोकांनाच मिळतोय, अशा पद्धतीचं एकंदरीत महाराष्ट्रात आणि देशात राजकारण चाललेलं आहे. मित्रांनो, ही लढाई फक्त राज ठाकरे, उद्धव ठाकरे किंवा राहुल गांधी, प्रकाश आंबेडकर यांची नाही आहे. या देशातल्या भांडवलदारी व्यवस्थेच्या विरोधामध्ये आवाज उठवण्यासाठी रस्त्यावर उतरण्याची आणि एकसंघ होण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून शेवटच्या क्षणात राज ठाकरे आवाहन करतात की महाराष्ट्रासाठी एक व्हा, मराठी लोकांसाठी एक व्हा, सगळे मतभेद विसरा, आम्ही एक झालोय, तुम्ही एक व्हा. आणि खरं आहे मित्रांनो, देशाच्या विकासाचा व नियोजनाचा जर विचार करायचा असेल आणि इथून पुढच्या होणाऱ्या धार्मिक, जातीय ध्रुवीकरणाच्या गोष्टी जर उद्ध्वस्त करायच्या असतील तर आता आपल्याला एक होणं, मराठी म्हणून एक होणं काळाची गरज आहे. अतिशय सुंदर आणि शांतपणे धीर गंभीर पद्धतीने राज ठाकरे यांनी त्यांचं भाषण केलं. आदित्य ठाकरे यांनी सुद्धा अतिशय सुंदर पद्धतीने त्यांचे विचार मांडले. जयंत पाटील जे शरद पवारांचे प्रतिनिधी म्हणून आलेले होते, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या सभेला पाठिंबा देण्यासाठी त्यांनी आदित्य ठाकरे यांचं कौतुक केलं. खरोखरच अतिशय अभ्यासपूर्ण अशा पद्धतीने आदित्य ठाकरे पण उभारलेले आहेत, उभारत आहेत. शेवटी मित्रांनो, महाराष्ट्राचा मुद्दा जेव्हा येतो, मराठी माणसाचा मुद्दा जेव्हा येतो, तो फक्त निवडणुकीपुरता मर्यादित नाही आहे. राज ठाकरे असे म्हणतात, जर मराठी माणूसच नसेल तर BMCला काय चाटायचं आहे? तेव्हा या ठिकाणी मी हेच म्हणेल, कोणतेही वादविवाद असतील, कोणत्याही समस्या असतील, कशाही पद्धतीचा एकमेकांवरचा आकस असेल, जसा संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये मराठा एकवटला होता, मराठी माणूस एकत्रित झाला होता, त्याच पद्धतीने मराठी माणसाने राज ठाकरे यांचे विचार नुसते डोक्यात न घेता ते डोक्यात असणाऱ्या मेंदूमध्ये भिनवावेत, म्हणजे ते कृतीत उतरतील, अशाच पद्धतीची या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणीच थांबतो. धन्यवाद. Please keep watching and sharing Equality YouTube channel. मित्रांनो, तुम्हाला जर चॅनल आवडत असेल, तुम्हाला जर माझे विचार आवडत असतील तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. जे काय तुमच्या सकारात्मक कोणत्याही पद्धतीच्या कमेंट्स असतील त्या पण लिहा. धन्यवाद. नमस्कार.